नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं स्थळ असणार आहे शेटफळ फाटी, कुर्डुवाडी रोड, बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, मैदानावर बक्षिसाचं स्वरूप मोठं आहे. प्रथम क्रमांकासाठी असणार आहे 2,11,000, द्वितीय 1,51,000 अशा प्रकारचं बक्षिसाचं मोठं स्वरूप आहे. त्यामुळं नामांकित बैल येणार आणि नामांकित बैलांची टॉप पैरे झालेली असणार आहेत. मित्रांनो, त्यातल्याच एका नामांकित बैलाचा पैरा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तो बैल म्हणजे महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी रुस्तम हिंद बकासुर. मित्रांनो, बकासूरनं बीडच्या मैदानात एक नंबर केला आणि त्यानंतर बकासूरची मिरवणूक झाली, पोळा साजरा झाला आणि आता बकासुर उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपली सर्वांची लाडकी जोडी पळणार आहे. ती जोडी आहे बकासुर आणि सर्जाची. मित्रांनो, घोटचा सर्जा नाही तर रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा असणार आहे. रणजित सर यांचा सर्जा आणि बकासुर आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. आणि भरपूर दिवसानंतर सर्जा आणि बकासुर ही गाडी पळते आणि नाना आता गाडीवर असणार आहे. भरपूर दिवसानंतर नाना बकासूरची गाडी पळवणार आहेत. त्यामुळं हे त्रिकूट मैदानात पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.